नमस्कार. नारायणी जेव्हा श्रीकलाजवळ सोनोग्राफीचा विषय काढते तेव्हा मात्र श्रीकलाला खूप मोठा धक्का बसतो. श्रीकला पूर्णपणे हादरते. श्रीकला म्हणते, नाही, आता जायचं नाही. हे मोठ्या बाई आणि इंदू ऐकतात. इंदू मोठ्या बाईंना बोलते, बघितलं मोठ्या बाई, जरा तुम्ही विचार करा. तुम्ही जर का विचार केलात तर बरं होईल. काहीही करून या श्रीकलाचा खरा चेहरा आपल्याला सर्वांसमोर आणायचा आहे. त्यासाठी आपण काय करायचं? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदे मला सगळं समजतंय. अगं ती श्रीकला प्रेग्नन्सीचं नाटक करते हे सुद्धा मला माहिती आहे, पण आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही, आपण त्याच डॉक्टरला घरात आणूया आणि घरातच काय तो एकदाचा सोक्ष मोक्ष लावूया, किंवा श्रीकलाला मी आणि शकुंतला काकी मुद्दामून बाहेर घेऊन जातो आणि हॉस्पिटलमध्ये नेतो आणि मग मात्र सगळं काही उद्ध्वस्त करतो. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुला असं वाटतं ती श्रीकला खूपच चालाक आहे? अगं ती काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते. माझा तर तिच्यावरती विश्वासच नाही. एक नंबरची खोटारडी बाई आहे ती, खोटारडी. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने इंदू बोलते, पण या वेळेला मात्र ती आमच्या जाळ्यात अडकणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू शकुंतलाबाईंना बोलते, काकू तुम्हाला तरी असं वाटतं का की आता श्रीकलाची सोनोग्राफी केली पाहिजे? प्लीज काकू, पण ती स्वतःहून यायला तयार नाही आहे. त्यापेक्षा आपण एक काम करूया का, आपण तिच्याशी खोटं बोलूया आणि तिला घेऊन जाऊया. मला कळतंय काकू, तुम्हाला असं वाटत असेल इंदूला का एवढा फरक पडतो. काकू कितीही काही झालं तरी घरातली माणसं माझीच आहेत आणि तिच्या पोटात वाढणारं बाळ हे माझ्या बालपणीच्या मित्राचं आहे. खरं सांगू का, मला गोपाळसाठी कायमच वाईट वाटत आलंय आणि म्हणूनच त्याच्यासाठी काहीतरी करायचं आहे, प्लीज. तेव्हा मात्र शकुंतला काकू इंदूच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, इंदू मला पूर्णपणे माहिती आहे की तू कधीच चुकीचं वागू शकत नाही, काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम असणार म्हणून तू असं वागतेस. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी इंदू बोलते, खरं सांगू काकू, तुम्ही जो माझ्यावरती विश्वास दाखवला त्यासाठी खरंच thank you, मी खरंच तुमची खूप आभारी आहे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी इंदू बोलते, श्रीकलाला हाक मारा, आपण बाजारात जातोय असं सांगूया आणि तिला बाहेर घेऊन जाऊया. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला खूप हुशार आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, पण आपण सुद्धा तिच्याच भल्यासाठी करतोय ना, म्हणजे उगाच उद्या बाळाला काही प्रॉब्लेम नको. तेव्हा शकुंतला काकू श्रीकलाला हाक मारतात. श्रीकला बाहेर आलेली असते.
तेव्हा शकुंतला काकू श्रीकलाला म्हणतात, श्रीकला घरात बसून बसून खूपच कंटाळा आला असेल, म्हणूनच तुला सांगतीये, चल जरा आमच्यासोबत बाजारात फिरायला, तेवढाच जरा फेरफटका होईल. तेव्हा श्रीकला बोलते, नाही मला नाही यायचं, माझी इच्छाच राहिली नाही असं फिरायची वगैरे. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला अगं असं काय करतेस, काकू म्हणतायत तर चल, आणि खरं सांगू का, हे मी कोणत्या कपटी मनाने वगैरे बोलत नाहीये, आम्ही दोघी बाजारात चाललोय म्हणून म्हटलं तू पण चल. तेव्हा मात्र लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई आहेत ना तुमच्यासोबत आई, मग तुम्ही जाऊन या ना, तसंही मी नसले तर तुमच्यासोबत बरं होईल, उगाच इंद्रायणी ताईंना असं वाटायला नको की तुमच्या दोघींच्या मध्ये मी येते. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अगं चल गं, काही नाही. शेवटी श्रीकला त्यांच्यासोबत जायला तयार होते आणि श्रीकलाला घेऊन त्या थेट हॉस्पिटलमध्ये पोचतात. तेव्हा मात्र लगेच श्रीकला म्हणते, हॉस्पिटलमध्ये? आपण हॉस्पिटलमध्ये का आलोय आणि कशासाठी आलोय? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला माफ कर, खरंच खरंच माझं चुकलं, पण मी तुझ्याशी खोटं बोलले नसते तर तू आली नसतीस. श्रीकला, पण सोनोग्राफी करणं खूपच आवश्यक आहे, अगं डॉक्टरांनी सांगितलं होतं त्या दिवशी, आणि श्रीकला तू मात्र नारायणीसोबत यायला नकार दिलास म्हणून मला हे सर्व नाटक करावं लागलं. तेव्हा लगेच श्रीकलाला धक्का बसतो. श्रीकला बोलते, नाही प्लीज प्लीज मला समजून घ्या, असं नका वागू. तेव्हा लगेच इंदू बोलते, अगं श्रीकला पण तू प्रेग्नेंट आहेस तर तू घाबरतेस का, अगं सोनोग्राफीच तर करायची आहे ना. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही नाही मला नाही करायची सोनोग्राफी, आणि आई तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती, तुम्ही असं का वागलात, तुम्हाला खोटेपणा करायची गरजच काय होती. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला कोणाशी बोलतेस याचं भान ठेव, आणि तुला काकूंशी असं बोलायची गरजच नाही, नंबर आपलाच आहे आणि मी आणि काकू दोघीही तुझ्यासोबत आत येणार आहोत. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरते आणि बोलते, त्याची काही गरज नाही तुम्ही आतमध्ये यायची, तुम्ही दोघी इथेच थांबा, मी जाते आतमध्ये. तेव्हा इंदू स्वतःशीच बोलते, नाही काही करून काकू आणि मी आतमध्ये गेलंच पाहिजे, आणि आम्ही दोघी जर का आतमध्ये गेलो नाही तर श्रीकला डॉक्टरला मॅनेज करेल, पैसे देईल आणि स्वतःचं सत्य त्यांना सांगण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे नक्कीच रिपोर्ट फिरवेल, त्यापेक्षा आपण आतमध्ये गेलंच पाहिजे. तेव्हा शकुंतला काकू काही बोलणार तेवढ्यात मात्र मोठ्यानी इंदू बोलते, नाही नाही आम्ही दोघी तर आतमध्ये येणारच, आणि शेवटी काकूंना सुद्धा आनंद होईलच ना ते सर्व बघून. श्रीकला तू उगाच काहीही बोलू नकोस. आणि तेवढ्या श्रीकलाला घेऊन शकुंतलाबाई आणि इंदू आतमध्ये गेलेले असतात. त्यावेळेला श्रीकला खूपच घाबरलेली असते. डॉक्टर सोनोग्राफी करत असतात. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, सॉरी पण या प्रेग्नेंट नाही आहेत. हे ऐकल्यानंतर शकुंतलाबाईंच्या पायाखालची जमीनच सरकते. शकुंतलाबाई म्हणतात, काय? अहो डॉक्टर तुम्ही काय बोलताय? अहो स्वतः डॉक्टरांनी सांगितलं आणि सोनोग्राफीची डेटसुद्धा दिली, म्हणून तर तिला घेऊन आलो. अहो असं काय करताय तुम्ही? तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, हे बघा आम्हाला जे दिसतंय ते आम्ही सांगतोय, या प्रेग्नेंट नाही आहेत. आणि त्यावेळेला इंदू बोलते, शकुंतला काकू प्लीज शांत व्हा. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. शकुंतला काकू आणि लगेच इंदू त्या केबिनच्या बाहेर आलेल्या असतात. त्यावेळेला लगेच शकुंतला काकू बोलतात, इंदू अगं हे सर्व काय आहे? इंदू अगं श्रीकला खोटं बोलली आपल्याशी. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू शकुंतला काकू, हे सत्य मला आणि मोठ्या बाईंना माहिती होतं. सकाळी जेव्हा नारायणीताई श्रीकलाला बोलली की सोनोग्राफी करायला चल, तेव्हा मात्र सोनोग्राफी करणं हा शब्दच ऐकता श्रीकलाच्या पायाखालची जमीन सरकली होती. आणि तेव्हाच मला कळून चुकलं होतं की कुठेतरी काहीतरी असं आहे जे श्रीकला आपल्यापासून लपवते आहे आणि म्हणूनच कदाचित हे सत्य तुमच्या समोर आणण्यासाठी मी तिला न सांगता हॉस्पिटलमध्ये घेऊन आले आणि तुम्हाला सुद्धा सोबत आणलं, कारण मी जर का तुम्हाला हे सत्य सांगितलं असतं तर तुमचा माझ्यावरती विश्वास बसलाच नसता. तेव्हा मात्र शकुंतला काकू खूपच रडकुंडीला येतात. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, काकू प्लीज रडताय कशाला? त्यावेळेला लगेच शकुंतला काकू म्हणतात, सांगू शकत नाही इंदू, अगं माझा गोपाळ गेला तेव्हा ही आनंदाची बातमी आम्हाला कळाली, तेव्हा असं वाटलं की आमचा गोपाळच परत येणार, पण आता मात्र पायाखालची जमीन सरकले. श्रीकला तर खोटं बोलले. ही गोष्ट जेव्हा त्यांना कळेल तेव्हा त्यांचं काय होईल? अगं ते तर कोलमडून खाली पडतील ग. तेव्हा लगेच इंदू बोलते, काकू काकू शांत व्हा, पण जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला तर आपणच सामोरं जाणार ना. काकू तुम्हीच विचार करा, आता परिस्थितीसमोर झुकायचं की ताट मानेनं उभं राहून तिला चांगला धडा शिकवायचा. तेव्हा मात्र शकुंतला काकू म्हणतात, खरं सांगू इंदू, आमचंच चुकलं, नको त्या माणसावरती खूप विश्वास ठेवला आणि त्या बाईने मात्र विश्वासघात केला. तेवढा श्रीकला बाहेर येते. श्रीकला मोठ्याने बोलते, आई आई बघितलं माझं बाळ गेलं. तेव्हा मात्र शकुंतलाबाई कसलाही विचार न करता उलट्या हाताची सनसनीत कानाखाली श्रीकलाच्या लगावतात आणि श्रीकलाला म्हणतात, लाज नाही वाटत? अगं काय केलंस तू हे श्रीकला, सर्व नाटक केलंस, तेही प्रेग्नेन्सीचं का श्रीकला का? अगं काय गरज होती तुला हे सर्व नाटक करायची? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, आई अहो काय बोलताय तुम्ही? अहो डॉक्टर काहीही म्हणू देत, पण तुम्हाला डॉक्टरनीच सांगितलं होतं ना मी प्रेग्नेंट आहे म्हणून. तेव्हा लगेच इंदू बोलते, त्या डॉक्टरला सुद्धा मी समोर आणणारच आहे श्रीकला.
श्रीकला, आज तुझं सर्व भांडं फुटलंय आणि हे जेव्हा सगळं व्यंकू महाराजांना कळेल तेव्हा तुझी काय अवस्था होईल त्याचा विचार कर. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. श्रीकला म्हणते, आई आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. पण त्यावेळेला शकुंतलाबाई श्रीकलाचा हात जोरात घट्ट पकडतात आणि तिला फरफटत घेऊन जात असतात. हॉस्पिटलमधून तिची धिंडच काढत तिला दिग्रसकरांच्या घरात आणतात आणि जोरामध्ये ढकलून देतात. श्रीकला व्यंकू महाराजांच्या पायाशी जाऊनच पडते. व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, शकुंतला काय चाललंय तुझं? अगं तुला कळत नाही का ती दोन जीवांची आहे ती? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, बस करा, अहो नको तेवढा विश्वास तिच्यावरती ठेवू नका, ती विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, शकू अगं काय झालंय काय तुला? तेव्हा लगेच मोठ्याने शकुंतलाबाई बोलतात, काय झालंय मला? अहो तिलाच विचारा तिने काय केलंय ते. तुम्हाला जर का कळलं ना तर तुमचं काय होईल तेच मला समजत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला उठ आणि मला सांग काय झालंय. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा बाबा आईंना समजवा ना, आई अशा का वागतात तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला स्वतःची नाटकं बंद कर प्लीज. आधीच आमचा गोपाळ आमच्यापासून लांब गेलाय आणि आता तुझं हे वागणं खरंच सहन होत नाहीये. श्रीकला प्लीज प्लीज स्वतःला शांत कर आणि सगळं काही त्यांना सांगून टाक. उगाच त्यांच्यापासून सत्य लपवण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि जर का तुला हे जमत नसेल तर मला स्वतः त्यांना सांगावं लागेल. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस झालं शकू, अगं काय चाललंय काय? रोज उठून सवरून तिच्यावरती कोणी ना कोणीतरी आरोप करत असतं आणि आज तू सुद्धा सामील झालीस. इंदू तर असतेच आरोप करायला. त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणतात, बस नका बोलू काही इंदूला. इंदूला जर का तुम्ही काही बोलत असाल ना तर तुम्ही स्वतः खूपच पश्चाताप करून घ्याल, कारण इंदू चुकलेली नाही आहे. चुकत असाल तर तुम्ही चुकताय नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून. अहो मला सुद्धा काळजी असणारच ना, पण काय करणार, जे दिसतंय त्या गोष्टींना सामोरं तर जावंच लागणार. आणि म्हणूनच सांगतीये, प्लीज या गोष्टींवरती विश्वास ठेवा, असं नका वागू. असं जर का वागत असाल तर स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेताय तुम्ही. प्लीज प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकू अगं काय झालंय? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, ऐकायचंय तुम्हाला काय झालंय ते? प्रेग्नेन्सीचं खोटं नाटक केलं या मुलीने.
खरं सांगायचं तर आज स्वतःच्या डोळ्याने बघितलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज हादरतात आणि म्हणतात, नाही ग, तुझंच काहीतरी चुकलं असेल. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, बघितलं श्रीकला, त्यांचा किती तुझ्यावरती विश्वास आहे ते. श्रीकला बघ, अगं तू किती किती सगळ्यांचा विश्वास जिंकला होतास आणि एका झटक्यात सगळ्यांचा विश्वासघात केलास. का श्रीकला, का आमच्या विश्वासाला असा तडा का दिलास? तेव्हा श्रीकला म्हणते, आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून नाही केलं. आई प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तुझी नाटकं बंद कर श्रीकला, मला तुझ्या या नाटकांना अजिबात काही उत्तर द्यायचं नाही. श्रीकला, आणि हे सर्व बंद केलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकू अगं तू जे बोलतेस ते खरं आहे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी मी तर तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही मात्र तिच्यावरती अतिविश्वास दाखवत होतात. तुमचा तिच्यावरतीच विश्वास होता, घेतलात ना स्वतःच्या पायावर धोंडा पाडून. शेवटी काय झालं? नको तेच झालं ना. आता मात्र सगळं काही संपल्यात जमा आहे श्रीकला. श्रीकला अगं तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि नको ते होऊन बसलं. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच हादरलेली असते. श्रीकला मोठ्यानी बोलते, पुरे, आता मला हा विषयच वाढवायचा. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, तू खरं खरं सांग नक्की काय आहे ते, मला हा विषय वाढवायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपलं. श्रीकला तू खोटेपणा केलास. इंदू आम्हाला ठणकावून सांगत होती की या मुलीवरती विश्वास ठेवू नका, पण आम्ही मात्र तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि तू काय केलंस, तू खोटारडेपणा केलास. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही बाबा नाही, मी असं नाही केलं. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, तुझी नाटकं बंद करा, तुझ्या या रडण्याला आम्ही नाही बोलणार आहोत. श्रीकला तुझ्या या नाटकांचा खरंच खूप त्रास होतोय. श्रीकला मला तर कळतच नाही आहे की तू कसं वागतेस ते, मुळात तुझ्या या गोष्टींचाच त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात आणि मोठ्याने बोलतात, आत्ताच्या आता या मुलीला घराबाहेर काढा, कारण मला ही मुलगी अजिबात या घरात नको आहे. मला हिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही, प्लीज जा इथून.
तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि शकुंतलाबाईंना बोलतात, शकुंतला अगं शांत हो, कशाला उगाच स्वतःला त्रास करून घेतेस, मुळात हिची लायकीच ती आहे आणि तसंही अगं ही सहजासहजी जाण्यातली नाही गं, ही असंच दुसऱ्याला त्रास देण्यातली आहे आणि माझा तर पूर्ण विश्वास आहे आज सत्य तुमच्या समोर आलंय ना ते बरं झालं, नाहीतर नको ते होऊन बसलं असतं. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडतात आणि बोलतात, श्रीकला निघ इथून. तेव्हा श्रीकला म्हणते, मी कुठे जाऊ आई, मला तुमच्याशिवाय तरी कोणी आहे का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, आमच्या मुलाला तर तू खाल्लंस पण आमच्याशी खोटं बोललीस, आमच्या भावनांशी खेळलीस आणि आता मात्र अशी बोलतेस. श्रीकला मला तू या घरात नको आहेस, तू जा ना गं बाई इथून. तेव्हा मात्र श्रीकला हादरते आणि इंदूला बोलते, इंद्रायणी ताई झालं समाधान तुमचं? का घेतलं माझ्याकडून हे सुख हिरावून? तुम्हाला बघवत नव्हतं का आई बाबांचं माझ्यावरती प्रेम आहे ते? तेव्हा लगेच इंदू बोलते, असं काहीच नाही, जर का तू व्यंकू महाराज आणि शकुंतला काकूशी चांगली वागली असतीस, घरातल्यांशी चांगली वागली असतीस तर श्रीकला मी सुद्धा तुला मानलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी श्रीकला कायमची घराबाहेर पडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.